न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur येथील बस स्टँड समोर शिवसेनेच्या वतीने shirdi लोकसभा माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या नेतृत्वात नितीन आवताडे जिल्हाप्रमुख, बाळासाहेब पवार संपर्क प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका प्रमुख प्रदीप वाघ, राजश्रीताई ओव्हळ यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या विषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ त्यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन केले. हे वक्तव्य केवळ नीलमताईंचा नव्हे तर संपूर्ण महिला भगिनींचा अपमान आहे, असे यावेळी सांगत तीव्र शब्दात खासदार संजय राऊत यांचा शिवसेनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला.
आज shrirampur या ठिकाणी शिवसेनेच्या उपनेत्या माननीय नीलमताई गोरे यांच्याविषयी उबाठा गटाचे संजय राऊत यांनी जे विधान केलं आहे ते विधान एकदम चुकीचं आहे. आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते तथा माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना आपल्या बहिणी मानलेलं आहे. त्यांनी तो नीलमताईबद्दल जे वाक्य केलेलं आहे ते सर्व नीलमताईबद्दल नसून महाराष्ट्रातील सर्व बहिणीबद्दल आहे. त्याचा हा shrirampur शिवसेनेतर्फे आज निषेध आम्ही इथं नोंदवला आहे. आज सर्व shrirampur तालुक्यातील शिवसैनिक माजी खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, जिल्हा प्रमुख नितीनरावजी आवताडे यांच्या नेतृत्वाखाली, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख शुभम वाघ, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख विशाल भाऊ शिरसाट आणि shrirampur शहरातील युवा सेनेचे तालुका प्रमुख शहर प्रमुख संदीप पाटील, महिला आघाडी माजी जिल्हा प्रमुख देवीदास सोनवणे, रवी भाऊ जाधव, लक्ष्मण पाचविंग, युवा सेनेचे शहर प्रमुख भंडारी व गोपाळेताई, युवा सेने आपल्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शरद लंगे, वाडिलेताई, सविताताई वाडिले, शहर प्रमुख महिला आघाडी हे सर्व इथे उपस्थित राहून त्यांनी या सर्व घटनेचा निषेध नोंदवला आहे. आणि अशा प्रकारे जर घटना वारंवार घडत राहिल्या तर ह्या संजय राऊतला उबाठा गटाच्या महाराष्ट्रात आम्ही फिरून देणार नाही, हे आज आपल्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. एवढे बोलतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा जो संजय राऊत आहे युबीटीचा, हा बोलका पोपट, हा एका महाराष्ट्रामध्ये राहून महिलांचा अपमान, नीलमताई गोरेंचा अपमान म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील महिलांचा अपमान हा त्यांनी आज केलेला आहे. त्यांना तो आक्षेपार्ह वक्तव्य करून त्यांनी खूप मोठी चुकी केलेली आहे. संजय राऊत बोलका पोपट, तुला आम्हाला एकच सांगणं आहे की तू महिलांचा सन्मान जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुला आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही. तू नीलमताई यांची जाहीर माफी मागावी असं मी आजच्या या आंदोलनामधून तुला एक वॉर्निंग देतोय का तू उद्या पत्रकार परिषद घेऊन नीलमताई यांची जाहीर माफी मागावी.
shrirampur या ठिकाणी बस स्टँड समोर खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, जिल्हा प्रमुख नितीनजी आवताडे साहेब, युवा सेना जिल्हा प्रमुख शुभमजी वाघ पाटील, तालुका प्रमुख प्रदीपजी वाघ पाटील, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख तसेच सर्व पदाधिकारी, युवा सेना शहर प्रमुख राहुल भंडारी, युवा सेना तालुका प्रमुख संदीप भाऊ दातीर, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख रायशेताई होळ, शहर प्रमुख व सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून जे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्व महाराष्ट्रभर आपल्या सर्व लाडक्या बहिणी योजनांतर्गत सर्व बहिणींना आपल्या बहिणी करून घेतलेलं आहे व सर्व लाडक्या बहिणींनी आपले मोठे भाऊ म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना मोठे भाऊ मानलेला आहे. त्यामध्येच आमचे पक्षाचे उपनेते नीलमताई गोरे या मोठ्या स्थानावर असून यांच्याविषयी संजय राऊत उबाठा गटाचे आक्षेपार्ह काहीतरी विधान करून त्यांना जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचे आज shrirampur या, या ठिकाणी आम्ही या घटनेचा निषेध करतो, त्या बोलण्याचा निषेध करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. इथे जमलेले आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी या संजय राऊतचं थोबाड फोडून काढायला आलेलो आहोत. आम्ही आमच्या नीलमताई उपनेत्या नीलमताई गोरे यांच्या विरोधात त्यांनी अव्यक्त हे केलंय, बोलले, त्याच्यामुळे आम्ही त्यांना इथे आंदोलन निषेध करण्यासाठी आलेलो आहोत.
शिवसेना युवा सेना यांच्या वतीने आज संजय राऊत यांनी जे नीलमताई गोरे आमच्या नेत्या यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले त्या अपशब्दाचा आणि संजय राऊतांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि आज यांनी संजय राऊत यांनी जो शब्द वापरला तो फक्त नीलमताई यांचा अपमान नसून आमच्या सर्व माता भगिनींचा हा अपमान आहे. त्यामुळे आम्ही या संजय राऊतचा खाली डोकावरती पाय अशा घोषणा देऊन जाहीर जाहीर निषेध केलेला आहे.
आमच्या उपनेत्या नीलमताई गोरे यांच्याविषयी अपशब्द वापरले, त्या त्यासाठी आम्ही येथे आंदोलन करण्यासाठी आलेलो आहे. आणि
यावेळी शिवसेना पदाधिकारी शुभम वाघ, जिल्हा प्रमुख युवा सेना उपजिल्हा प्रमुख शरद भनगे, राजेश तांबे उपजिल्हा प्रमुख, विशाल शिरसाट उपजिल्हा प्रमुख युवा सेना, संदीप दातीर तालुका प्रमुख युवा सेना, बाळासाहेब भालेराव अनुसूचित जाती सेलचे तालुका प्रमुख शरद पवार, लक्ष्मण पाचपिंड उपतालुका प्रमुख राहुल भंडारी, युवा सेना शहर प्रमुख सत्तू महाराज, रवींद्र जाधव, देवीदास सोनवणे, अण्णासाहेब कांदळकर, अजित कांदळकर, सविता वाडिले शहर प्रमुख महिला आघाडी, गोपाळताई, मोनाली जाधव, कविता वाघ, साधना प्रभू, लता जगताप, कल्पना भोसले, गाडेताई, शिवसेनेचे शहर आणि तालुका पदाधिकारी तसेच शिवसैनिक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.